धुलापूर सुळे महामार्गावरील अंधानेर कन्नड पॉईंटजवळ अकरा सप्टेंबर रोजी भीषण अपघात झाला होता. कार आणि मोटरसायकलची समोरासमोर धडक होऊन एक जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली होती.
पुंडलिक राजू राठोड असं जखमी व्यक्तीचं नाव असून ते मोटरसायकलवर कन्नडहून चाळीसगावकडे जात असताना लाखनीकडून भंडाऱ्याकडे जाणाऱ्या अज्ञात कारनं टी पॉईंटवर जोरदार धडक दिली. अपघातामध्ये त्यांना गंभीर दुखापत झाली आहे. दरम्यान जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्रजी यांच्या प्रेरणेतून रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास मोफत सेवा देणारी रुग्णवाहिका तातडीनं घटनास्थळी दाखल झाली. अँब्युलन्स चालक सागर खुर्दे यांनी प्रसंगावधान साधून अगदी कमी वेळेमध्ये त्यांना दवाखान्यात दाखल केलं. अपघातग्रस्त कन्नड तालुका रुग्णालयामध्ये उपचारासाठी त्यांना हलवण्यात आलं. योग्य वेळी मदत मिळाल्यामुळे त्यांचे प्राण वाचले गेले. स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे आणि रुग्णवाहिका सेवेमुळे मोठी दुर्घटना टळली. सर्वत्र रुग्णवाहिका चालकाचं आता कौतुक होत आहे. या अगोदर सुद्धा याच जागेवर एक महिन्यांपूर्वी अंधेरकर येथील शेतकरी शेख मुसा आपल्या पत्नीसह शेतशिवारात जात असताना एका दुचाकीस्वारानं त्यांना धडक दिली. त्यात त्यांच्या पत्नीला गंभीर दुखापत झाली होती. त्यामुळे संबंधित प्रशासनानं या गोष्टींकडे गांभीर्यानं लक्ष देणं गरजेचं आहे. आता जनतेतून असे प्रतिसाद उमटू लागले आहेत. Doctor Rajendra Nevge, M C N news, Kannad, Chhatrapati Sambhajinagar.